आमदार संजय गायकवाड हे त्यांच्या वादग्रस्त विधानामुळे कायमच चर्चेत असतात. आता परत त्यांची सोशल मीडियावर तुफान चर्चा व्हायला लागली. संजय गायकवाड यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. त्यामध्ये ते अधिकाऱ्याला मारहाण करताना दिसत आहे. आमदाराला व्यवस्थित जेवू घालू शकत नसेल तर जनतेला काय तुम्ही जेवू घालाल, असे प्रश्न कर्मचाऱ्याला विचारत त्याला जोरदार लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. आता नेमकं व्हिडिओमध्ये काय आहे, नेमकं काय प्रकरण घडलं, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी अतकरे आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. आकाशवाणी आमदार निवासातील खोली क्रमांक 107 मध्ये जेवण द्या असे आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमध्ये सांगितले होते. त्या रूममध्ये जेवणही देण्यात आले, पण कॅन्टीनमधून पाठवण्यात आलेली डाळ ही निकृष्ट दर्जाची होती आणि तिचा वास सुद्धा येत होता. ही डाळ खाल्ल्याने काहींचे पोट बिघडले तर काहींना मळमळू लागले. आमदार संजय गायकवाड यांनी थेट कॅन्टीन गाठलं. त्यानंतर त्यांनी कर्मचाऱ्याला पकडलं आणि त्याला जाब विचारला. डाळीचा वास घेऊन बघ असं म्हणत त्यांनी कर्मचाऱ्याच्या कानशिला जोरदार लावली. असं करून संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमध्ये चांगलाच राडा केला. बरं, फक्त राडाच केला नाही तर या घटनेचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. व्हिडिओमध्ये सगळे कर्मचारी घाबरलेले दिसत आहे. त्यातही काही कर्मचारी हिंदी भाषा बोलणारे दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या हिंदी मराठी हा वाद आपल्याला पाहायला मिळतोय. जसा हा व्हिडिओ व्हायरल झाला तशी महाराष्ट्रातली जनता मागणी करताना दिसत आहे की कॅन्टीनमध्ये मराठी माणूसच हवा. व्हिडिओमध्ये कर्मचारी माफी मागताना दिसत आहे, पण गायकवाड यांनी त्यांना मारहाण करणं सुरूच ठेवली. त्यांच्यासोबत असलेल्या काही कार्यकर्त्यांनीही कर्मचाऱ्यांना घनसाडी मारहाण केली आणि त्यांना प्रचंड लागलं सुद्धा. अंगावर साधी बनियाल आणि लुंगीवर असणारे संजय गायकवाड यांनी जेवण निकृष्ट दर्जाचं असल्यामुळे कॅन्टीनमध्ये चांगलाच राडा केला. खरं तर आमदार संजय गायकवाड सतत वादग्रस्त विधानामुळे कायम चर्चेत असतात. काही दिवसापूर्वी त्यांनी छत्रपती संभाजी महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल वादग्रस्त विधान केलं होतं. छत्रपती संभाजी महाराज यांना 16 भाषा येत होत्या, मग ते मूर्ख होते का? छत्रपती शिवाजी महाराज बहुभाषिक होते, मग ते सुद्धा मूर्ख होते का, असे गायकवाड म्हणाले होते. त्यानंतर त्यांना या वक्तव्याबद्दल जाहीर माफी सुद्धा मागावी लागली. या प्रकरणावर पडदा पडत नाही तोवर गायकवाडने नवीन वादाला आमंत्रण दिल्याचं दिसून येत आहे. आता याबद्दल एक नागरिक म्हणून तुम्ही काय विचार करता? संजय गायकवाड यांनी कॅन्टीन मधल्या कर्मचाऱ्यांना मारणं कितपत योग्य होतं? जेवण तिथलं खरंच निकृष्ट दर्जाचं होतं का, की हे व्हायरल होण्यासाठी संजय गायकवाडचा काहीतरी स्टंट आहे? याबद्दल एक मतदार म्हणून, एक नागरिक म्हणून तुम्ही काय विचार करता? तुमचा विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.